गावठी जोडीला दहा बक्षिसं आणि घाटी जोडीला दहा बक्षिसं, म्हणजे कोणाला कमी नको जास्त नको अशा प्रकारची बक्षिसं ठेवलेली आहेत. आणि पहिल्या बक्षिसासाठी गावठी आणि घाटी या दोन्ही दोन्हीसाठी चांदीची गदा आहे.
काय सांगाल मैदानात काय तुम्ही या वर्षी वेगळं पाहायला मिळेल आपल्या गेल्या वर्षापेक्षा? अ, किती सेकंद मैदान तुटेल असं वाटतंय तुम्हाला घाटी आणि गावठी गटात?
या वर्षी आपल्या सर्व शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे की टायमिंगमध्ये यावं. आपण नऊ वाजेपर्यंत त्यांना मैदान दाखवण्यासाठी मुभा ठेवलेली आहे.
काय तयारी काय तुमच्या माइंडमध्ये आहे की कसं सुट्टी व्हायला पाहिजे, कुठपर्यंत यायला पाहिजे, काहीतरी प्लॅनिंग चालू असेल तुमचं? मैदान पाहिलं तर पूर्ण तुम्हाला सर्कल दिसत असेल, पूर्ण रॅलिंग आता कंप्लीट झालेलं आहे. इथं खूप मोठी रुपण होते म्हणून त्यांनी ही यावर्षी ड्रॉप केली थोडीशी. सुट्टी तिथून व्हायची, ते सुट्टी कॅन्सल आता इथून होणार आहे. ह्या कॉर्नरवरून सुट्टी होईल आणि एंड इथं होणार आहे. त्यामुळे ही जी रुपण आहे ती आपल्याला बैलांना मिळणार नाही. Welcome to Kokan book मित्रांनो, आणि एका कोकणातलं भव्य दिव्य नांगरणी स्पर्धा vikrant prthistan khershet, अ, नागेश शेठ साळवी अ, युवा नेतृत्व यांच्या नेतृत्वाखाली आमचे मित्र परकर शेठ आहेत, सगळे ग्रामस्थ मंडळी आहेत आणि यांच्या नियोजन खूप सुंदर मैदान असतं. या मैदानाची सगळे कोकणवासी वाट बघत असतात. ते मैदान लागले अठ्ठावीस तारखेला शनिवारी अ, हे मैदान आहे आणि मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलोय. या अ, स्पर्धेत विशेष म्हणजे लोक शेतकऱ्यांना काहीतरी देण्यासाठी यांची नेहमी धडपड असते. यावेळी देखील बक्षिसं मोठी आहेत, खूप त्याच्यात चेंजेस आहेत आणि कशी कशी बक्षिसं असणार आहेत आणि मैदान कसं असेल हे आपण अ, आज जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत अ, सर, नाव कसं?
चंद्रकांत जाधव.
चंद्रकांत जाधव सर आपल्यासोबत आहेत आणि आपण प्रथम जाणून घेऊया बक्षिसं किती असणार आहेत आणि त्यांची रक्कम कशी असेल. आणि एक विशेष म्हणजे यावेळी ज- जो पहिला मानकरी असेल त्याला चांदीची गदा, गावठी गट आणि घाटी गट या प्रथम क्रमांकाला गा चांदीची गदा देखील आहे. तर एक सविस्तर आपण जाणून घेऊया काय बक्षिसांचं स्वरूप असेल.
आमचं हे मैदान गेली दोन वर्षे ह्या मैदानात आपल्या स्पर्धा होत आहेत आणि यावर्षी तिसरं वर्ष आहे आपलं. तिसऱ्या वर्षी ह्या मैदानासाठी ह्या तरुणांनी आमच्या सगळ्या शेतकरी बांधव म्हणून सगळे एकत्र होऊन नवीन एक काहीतरी वेगळं शेतकऱ्यांना मिळावं ह्या दृष्टीनं यावर्षी गावठी जोडीला दहा बक्षिसं आणि घाटी जोडीला दहा बक्षिसं, म्हणजे कोणाला कमी नको जास्त नको अशा प्रकारची बक्षिसं ठेवलेली आहेत. प्रथम बक्षीस गेल्या वर्षी कमी प्रमाण होतं, यावर्षी एकदम आम्ही आणि वीस वीस हजाराचं पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे. आणि पहिल्या बक्षिसासाठी गावठी आणि घाटी ह्या दोन्ही दोन्हीसाठी चांदीची गदा आहे. त्याच्यानंतरचं खालोखालचं पंधरा हजाराचं दोन नंबरचं बक्षीस आहे.
त्या बक्षिसाला मग त्या तिथून खाली दहा, इकडे नऊ आणि पलीकडे नऊ, गावठी घाटी दोन्हीला नऊ नऊ त्या ढाली ठेवलेल्या आहेत सगळ्या. आणि तिथून पंधरा हजार, दहा हजार, पाच सात हजार सातशे पन्नास, पाच हजार पाचशे पंचावन्न, तीन हजार पाचशे पंचावन्न आणि बावीसशे बावीसशे दोन हजार दोनशे बावीस अशा प्रकारची सात नंबरपासून खाली बक्षिसं ही गावठी आणि घाटी या दोन्हींना समप्रमाण, कोणाला अन्याय नको. आणि एवढ्या लांबून ज्या जोड्या येतात त्यांना मग एकदमच एक तीन चार बक्षिसं ठेवली की बाकीचे नाराज होऊन जातात, म्हणून आम्ही दहा दहा वीस बक्षिसं यावर्षी या मंडळाने ठेवलेली आहेत प्रतिष्ठानच्या वतीनं. आणि सोबत आणखी काहीतरी नवीन असावं म्हणून जो स्पर्धेत सहभागी होईल त्याला प्रत्येकाला सन्मान चिन्ह, तो स्पर्धेत म्हणजे भाग नंबरात येऊ दे न येऊ दे, पण त्यानं स्पर्धेत आपलं इथे नाव लावलं, जोडी फिरून आली की त्याला सन्मान चिन्ह एक द्यायचं, असं ह्यांनी सर्वांनी हे निर्णय घेतलेला आहे.
अ, तसंच मैदान पण खूप सुंदर असतं, गोल राऊंड असतं, रॅलिंग असतं आणि ज- नाव ठेवण्यासारखं कुठलंच मैदान. पण ह्यावेळी मात्र मैदानात खूप थोडेसे चेंजेस असणार आहेत, कारण काही ठिकाणी रूप पण होते म्हणून आयोजकांनी थोडेसे चेंजेस केलेत. ते चेंजेस कसे असणार आहेत, काय सांगाल? मैदानात काय तुम्ही ह्या वर्षी वेगळं पाहायला मिळेल आपल्या गेल्या वर्षापेक्षा?
नमस्कार. दोन वर्ष स्पर्धा राबवत असताना ज्या बैलजोडींना त्रास झाला मैदानाचा, रुपणीचा, तो त्रास ह्या वर्षी होऊ नये यासाठी आम्ही मैदानात थोडीशी बदल केलेली आहे की जे जेणेकरून ती रुपण बैलांना पळत असताना लागू नये याच्यासाठी आम्ही पूर्ण मैदानाचं नियोजन बदललेलं आहे आणि जेणेकरून बैलजोडी बाहेर जाऊ नये, बैलांना त्रास होऊ नये अशा पद्धतीने रेलिंग पण केलेलं आहे आणि जोडी ही बाद होऊ नये असं सगळं नियोजन आम्ही आखलेलं आहे.
माझ्यासोबत आहेत पिल्लनकर शेठ, एक गाडा मालक आहे, त्यांचे देखील सुंदर बैलजोडे असतात. तुम्ही मैदान पाहिलंय, तुम्हाला अनुभव आहे, मैदानाबद्दल काय सांगाल? किती सेकंदाचा पल्ला होईल किंवा काय तुम्हाला या मैदान पाहिल्यावर काय आयडिया, काय सांगाल मला?
दरवर्षीपेक्षा यावर्षी खूप छान मैदान केलं यांनी. रोपणीचा भाग होता तो काढून कमी केले, मैदान साईडने वाढवले दुसरीकडने. मैदान खूप छान आहे, सर्व स्पर्धकांनी सहभाग घ्यावा जास्तीत जास्त.
किती सेकंद मैदान तुटेल असं वाटतंय तुम्हाला घाटी आणि गावठी गटात?
गेल्या वर्षी बावीस वीस सेकंदाचं मैदान झालं, यावर्षी बावीस सेकंदाचं मैदान होणार, कारण मैदान जरा वाढवलेलं आहे. बावीस तेवीस सेकंदाचं मैदान झालं पाहिजे यावर्षी.
म्हणजे नक्कीच जॅकीचा वेळ आणि बैलांचा कस लागेल.
हो.
गेल्या वर्षी एकदम म्हणजे नाही का रेकॉर्ड ब्रेक जोड्या आल्या होत्या, एकूण एकशे चौऱ्याऐंशी गाड्यांची नोंद झाली होती आणि सुंदर मैदान झालं होतं, वेळेत सगळा कार्यक्रम झाला होता. यावेळी खूप वेगळं नियोजन आहे, बक्षीस मोठं आहे, काय अपेक्षा आहेत तुम्हाला, किती गाड्या येतील? आता फोन वगैरे लोकांचं काय कसं चालू आहे तुमच्याकडे कॉन्टॅक्ट? मैदान
सध्या आता तरी आतापर्यंतच्या अडसष्ट जोड्यांची आपल्याकडे नोंद झालेली आहे. ह्या वर्षी आपल्या सर्व शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे की टायमिंगमध्ये यावं. आपण नऊ वाजेपर्यंत त्यांना मैदान दाखवण्यासाठी मुभा ठेवलेली आहे.
त्याच्यानंतर कोणी येऊ नये का तर एकशे सत्तर दोनशे जोड्या आसपास झाल्या तर त्यांना उशीर होऊ नये, सगळ्या जोडी मालकांना अन्याय होऊ नये, यासाठी आपण त्यांना लवकरात लवकर येण्याची विनंती करतो. कारण का पावसाचा सुद्धा इकडे टोम वाढला तर पाण्याचा प्रवाह जास्त होतो.
बरोबर.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे आमच्या तुमच्या यूट्यूब चॅनलमार्फत की लोकांनी वेळेत येऊन आम्हाला सहकार्य करावं, ही एक नम्रतेची विनंती आहे शेतकऱ्यांना. त्रासदायक असं कोणत्याही मैदानात काही विशेष घडणार नाही, ही जबाबदारी आमची मंडळाची राहील.
नक्कीच.
असं
आता हे मैदान खूप अ, म्हणजे नाही का सगळे शेतकरी वाट पाहत असतात. अ, मला पण फोन आले की कधी मैदान आहे खेरशेतचं, त्यानंतर आपली तारीख डिक्लेअर झाली. अ, काय लोकांचं फोन वगैरे काय चर्चा चालू असते किंवा कधी आहे, किती उत्सुकता आहे, काय आहे लोक?
यंदाच्या वर्षात आता आम्हाला तीन कॉल आले, लांजा, साखरपा आणि राजापूर साईडून.
हम्म. हम्म. हम्म.
सगळ्यांनी आमचं अभिनंदन केलं की एकाच गोष्टीसाठी की दोन्ही गटावरती अन्याय न करता समान बक्षीस ठेवला त्यात, यासाठी आम्हाला मंडळाचं अभिनंदन करण्यासाठी तिघांना आम्हाला कॉल आले होते.
बरं.
तर सगळ्या शेतकऱ्यांचं असंच आमच्यावरती प्रेम राहू दे. दरवर्षी वर्षी आपण काहीतरी वेगळं मैदानाचं नियोजन करून पुढे असंच कार्यरत चालू ठेवू.
ओके. अ, एक थोडासा विषय, आता दोन्ही गट समान आहे, काय अ, प्रवेश फी असेल आणि जॅकींची जी अट आहे ती काय असेल आपल्या मैदान?
नाही, जॅकी गटाला काय आपण ओपन ठेवलं आहे, दोन वर्ष मैदान आपण ओपनच गटात ठेवलेलं आहे, जॅकीसाठी काही बंधन नाही आहे असा विषय.
ओके. हम्म. किती गाड्या पळू शकतो
हा, कितीही पळू शकतो, आपला काय दोन वर्षाचं तसंच नियमावलीत आपण ठेवलेलं आहे.
आणि प्रवेश फी काय असेल?
प्रवेश फी दोन्ही गटाला सातशे रुपये ठेवलेले आहे, कुठल्याही गटावरती अन्याय होणार नाही असा विषय आपला. आणि ह्याच्यातून सुद्धा जर का जास्त जोड्यांनी सहभाग वाढवला तर आपलं नियोजन शंभर टक्के एक्स्ट्रा जोड्यांसाठी बक्षीस वाढणार आहे, असं आपल्या मंडळाचं नियोजन झालेलं आहे पुढे.
हम्म. ओके.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की दोनशे पार जोड्या झाल्या तर बक्षिसामध्ये सुद्धा वाढ होणार आहे आपल्याकडून.
हं, हं. नक्कीच. अ, मी मगाशीच म्हटलं होतं की या मंडळाचं एक ध्येय असतं की जास्तीत जास्त लोकांना अ, गुलाल मिळावा, शेतकऱ्यांना याचा जास्तीत जास्त फायदा होईल हा त्यांचा उद्देश असतो.
शेतकऱ्यांना मोबदला मिळावा त्याचा जो काय असेल.
माझ्यासोबत आहेत अमोल शेठ जाधव, एक बैलगाडा मालक आणि सलग दोन वर्ष इथे यांच्या गेल्या वर्षी एक नंबर झाला होता, त्याच्या आधी देखील गुलाल, म्हणजे ते प्रत्येक त्यांच्या जोड्या इथे गुलालाच असतात. काय सांगाल अ, गुलाल याच्या बद- अगोदर आणि आताच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
गेल्या वर्षी एकशे चौऱ्याऐंशी जोड्या होत्या, त्याच्यामध्ये पहिला नंबर गावठी गटातना अमोल जाधवनी मारला होता, दुसरा नंबर घाटी गटातना पहिला नंबर बबलू शेठ पिलंकर यांनी मारला होता.
हम्म.
वीस वीस सातमध्ये जोडी आम्ही आणली होती, वीस तेरामध्ये त्यांची जोडी आली होती.
आपल्या सोबत आहे ते. हम्म.
गेल्या वर्षी वीस सातमध्ये आली होती, यंदा बावीसमध्ये येतील याची आशा आहे प्रत्येकाला.
हम्म.
बघू आता काय होतं ते. गेल्या वर्षी मैदान त्या साईडने होतं, यंदा इकडनं सुरुवात केली, रुपन भाग एक कट केलेला आहे दोन्ही साईडला.
आता काय तयारी, काय तुमच्या माइंडमध्ये आहे की कसं सुट्टी व्हायला पाहिजे, कुठपर्यंत यायला पाहिजे, काहीतरी प्लॅनिंग चालू असेल तुमचं, म्हणजे बाबा मैदान तुम्ही आता बघताय, काय थोडंसं प्लॅनिंग काय जॅकीला काय सांगत असता की असं करायला पाहिजे तसं काय, थोडीशी काळजी घेता नम्रात राहण्यासाठी?
जाकीला काय सांगण्यात काय आवश्यकता नाही, प्रत्येक मैदान जाकी गुलालातच आहे.
हां.
पण ह्या साईडनी बैल सुटणार आहेत, त्या साईडला टर्न होता, त्या साईडला रेलिंग बांधण्यात आलेलं आहे, पुढच्या साईडलाही रेलिंग बांधण्यात आलेलं आहे.
हम्म.
दोन्ही साईडला रेलिंग, जोड्या कोणाच्या बाहेर जाऊ नये याच्यासाठी पण मंडळाने नियोजन केलेलं आहे.
हम्म.
शेतकऱ्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही ही दक्षता घेतलेली आहे प्रत्येक जणांनी.
दोन वर्ष सातत्याने ह्या मैदानात ज्या जोड्या सुरुवातीला येतात, हे मैदान आमचं रेकॉर्ड ब्रेक होतं. इथलं रेकॉर्ड कुठल्याही आजपर्यंत दोन वर्षाच्या इतिहासात जर बघितलं आपण तर कुठल्याही मैदानात तेवढ्या जोड्या आलेल्या नाहीत. जास्तीत जास्त जोड्या ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे हे जे मैदान आहे, ही मैदानाची जी जागा आहे ती जागा शिरगावकर बंधूंची आहेत आणि शिरगावकर बंधूंनी कुठल्याही विना अट विना मोबदला ही दोन वर्ष मंडळाला दिली आणि यावर्षी जो तिसरं वर्ष आहे, तिसऱ्या वर्षाला सुद्धा त्यांनी विना मोबदला विना अटीने ही जागा आम्हाला वापरायला दिली. त्याबद्दल या मंडळाच्या वतीनं त्या शिरगावकर बंधूंना आम्ही धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
Thank you. आपण मैदान पाहूया. मैदान पाहिलं तर पूर्ण तुम्हाला सर्कल दिसत असेल, पूर्ण रॅलिंग आता कंप्लीट झालेलं आहे. मैदान खूप सुंदर आहे. गेल्या वर्षी सांगतो, जो हा कॉर्नर होता तिथं रुपण होते, तिथं खूप मोठी रुपण होते, म्हणून त्यांनी ही यावर्षी ड्रॉप केली थोडीशी. सुट्टी तिथून व्हायची, ते सुट्टी कॅन्सल. आता सुट्टी तुम्हाला सुट्टी इथून होणार आहे, ह्या कॉर्नरवरून सुट्टी होईल आणि एंड इथं होणार आहे. त्यामुळे ही जी रुपण आहे ती आपल्याला बैलांना मिळणार नाही. त्यामुळं जी मेन रुपणेचा एकच त्यांचा एक हे तो मैदानाचं होतं की रुपण होते, तो ह्यावेळी होणार नाही, कारण सुट्टी तिथून होणार आहे आणि एंड इथं होणार आहे. त्यामुळं निश्चिंत ह्या वर्षी जोड्याने यायला काहीच हरकत नाही. आणि मैदान पाहिलं तर ह्या वर्षी थोडासा गोल वाढवलेला आहे, त्यामुळे मैदान थोडंसं मोठं होईल, बावीस दोन सेकंद वाढण्याची शक्यता आहे. बाकी सुंदर मैदान आपण जर पाहतोच, सो सगळ्यांनी वेळेत येऊन मैदान कसं लवकरात लवकरात पार पडेल याची लक्षात घ्या आणि आयोजकांना सहकार्य करा.